नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. काय आहे जनादेश? हा जनादेश समजून घेणं आवश्यक आहे. सरकार स्थापन करण्याला विलंब होतोय, मुख्यमंत्री कोणाचा होणार यावर वाद चाललेत. देवेंद्र फडणवीस होणार, एकनाथ शिंदे होणार की अजित पवारांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ घातली जाणार, की भाजपतल्या अन्य कोणत्या नेत्याला मुख्यमंत्रीपदावर बसवलं जाणार, की विभागून मुख्यमंत्रीपद दिलं जाणार, की देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होणार, या सगळ्या चर्चा रंगतदार अवस्थेत पोहोचलेल्या आहेत. आणि या सगळ्या चर्चांच्या मध्ये जनादेश काय आहे याचा विसर पडतोय. हा व्हिडिओ मी भारतीय जनता पार्टीला काही सांगण्यासाठी करतोय, त्या अधिकारातून सांगण्यासाठी करतोय की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला लोकांनी मतदान करावं यासाठी केलेल्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून अंश मात्राने का असेना माझी जबाबदारी मी पार पाडलेली होती. अर्थात ते माझं कर्तव्य होतं. हिंदुत्वाला रक्षण करणाऱ्या लोकांच्या पाठीमागं उभं राहणं हा माझ्या कर्तव्याचा भाग होता, त्यामुळे ते उपकार कोणते केलेले नाहीत. पण त्या भावनेतून मी हे बोलतोय. मी अधिकारातून हा शब्द चुकून वापरला असेल तर माफ करा, त्या भावनेतून बोलतोय, कारण राजकीय पक्षांना सांगण्याचा अधिकार आपल्याकडे नसतो, अजिबात नसतो. जनादेश काय आहे हे समजून घ्या. ज्याला जनादेश कळला त्याला ही स्थिती कळली असेल. भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस जागा देत महाराष्ट्रातल्या लोकांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना दाख असलेलं दाखवलेलं असतानाही या एकशे बत्तीस जागा दिलेल्या आहेत. म्हणजे भाजपला या सगळ्यामधला मोठा पक्ष केलेला आहे. म्हणजे अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं तर भाजपच्या मित्रपक्षांच्या एकूण आकड्यांची बेरीज जरी केली तरीही त्यापेक्षा अधिकच्या जागा भाजप मिळवत आहे. स्वच्छ आणि स्पष्ट शब्दात सांगायचं तर बहुमतासाठी आवश्यक असलेल्या फक्त दहा जागा भाजपला कमी पडल्या म्हणजे भाजप नंबर एकचा पक्ष झाला आहे. त्याही पेक्षा महाविकास आघाडीला इतक्या जागा दिल्यात की एक स्थिर सरकार महा महावि महायुतीला इतक्या जागा दिल्यात की एक स्थिर सरकार महायुती देऊ शकते. मग स्थिर सरकार देण्याकडची ही वाटचाल करायची की या सरकारच्या स्थापनेतच अस्थिरता करायची हे ठरवलं पाहिजे.
दुसरी गोष्ट, या जनादेशामध्ये भाजप आणि कोणताही एक मित्र पक्ष जोडला तर एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळू शकतं. भाजप आणि शिंदे एकत्र आले आणि अजित पवारांनी काही वेगळा खेळ करण्याचा प्रयत्न केला तर तोही विफल ठरू शकेल, एवढा आकडा या दोघांना मिळाला आहे. भाजप आणि अजित पवार एकत्र आले तर एकनाथ शिंदेंचा कोणताही प्रयत्न यशस्वी होऊ शकणार नाही, हेही या आकड्यानं दाखवून दिलंय. भाजपकडे त्यांच्या अजून काही मित्रांचे आकडे आहेत, म्हणजे एक दोन अपक्ष आहेत, विनय कोरेंच्यासारखा पक्ष आहे, यांचे मिळालेले आकडे जर एकत्र केले तर भाजपच्या मित्रपक्षांनी गद्दारी केली तरीही सरकार भाजपचं येईल अशी स्थिती आहे. म्हणजे भाजपच्या नेतृत्वातलं सरकार द्यावं, एखाद्या मित्रपक्षाने काही दगाफटका करायचा प्रयत्न केला तर त्याला उडवून लावावं आणि पाच वर्ष निर्वेधपणे सरकार चालवावं असा हा स्पष्ट जनादेश आहे. आता भाजपचे केंद्रीय नेते किंवा अजून कोणते नेते जर यात गडबड करतील तर हा जनादेशाचा अपमान होईल, स्पष्ट सांगतोय. कारण हा जनादेश भाजपचं कमळ खूप छान आहे म्हणून मिळालेला नाही आहे. हा जनादेश मिळण्याचं कारण आहे या महाराष्ट्रातील संत समाजाने अक्षरशः राजकीय भूमिका घेत देशाला वाचविण्यासाठी मतदान करण्याचं आव्हान जनतेला केलेलं आहे. हरिभक्तीपरायण संत असो, शंकराचार्यांची पीठं असोत, धर्मपीठं असोत, या प्रत्येक धर्मपीठानं भाजपला मतदान करा असं आव्हान केलं आहे. यात्रा रद्द केल्यात, कथा रद्द केल्यात आणि आधी झालेल्या कथांच्या मधून भाजपला, महायुतीला मतदान करा, हिंदुत्वाला मतदान करा असं अपील केलेलं आहे. त्यामुळं हा धर्मादेश आहे, हा जनादेश आहे, याची चाड भाजपच्या नेत्यांना राहायला हवी. नंबर एक. नंबर दोन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने यात स्वतःला संपूर्णतः झोकून देत स्वतःला संपूर्णतः झोकून देत भाजपला यश मिळण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. नंबर तीन, माझ्यासारख्या कित्येकांनी लोकांचं दुखणं अंगावर घेत टीका अंगावर घेत भाजपला मतदान करण्यासाठी आव्हान केलेलं आहे, मदत केलेली आहे. संघाचा आदेश, धर्माचा आदेश, जनतेचा आदेश हा आहे की हे सरकार पाच वर्ष भांडण न करता स्थिरतेनं चाललं पाहिजे. आणि अगदी स्पष्ट भाषेत सांगायचं तर जे पी नड्डाला काय वाटतं म्हणून इथं खड्डा पाडायचा यासाठी हा जनादेश नाही. तावडेंना काय वाटतं, जे आवडे तावडेंना ते चालवावं यासाठीचा हा जनादेश नाही. अमित शहांना काय वाटतं ते चालवायसाठीचा हा जनादेश नाही. हा जनादेश मोदी, देवेंद्र, हिंदुत्व याच्या सकारात्मकतेसाठी दिलेला जनादेश आहे. तुमच्या राजकीय तडजोडी करत महाराष्ट्राचं वाटोळं व्हावं यासाठी हा जनादेश मिळालेला नाही. दोन हजार चौदा मध्ये आलेल्या सरकारने जे विकासाचे प्रकल्प राबवलेले आहेत त्या विकासाच्या प्रकल्पाला कंटिन्यू करता यावं यासाठीचा हा जनादेश आहे. समृद्धी व्हावा, मेट्रो व्हावी, मिसिंग लेन लवकर व्हावी, वाढवणचं बंदर लवकर व्हावं, Pune छत्रपती संभाजीनगर मार्ग लवकर पूर्ण व्हावा यासाठीचा हा जनादेश आहे. येणाऱ्या प्रकल्पाला पूर्ण करण्यासाठीचा हा जनादेश आहे. आणि ही हिंमत ज्यांच्यामध्ये आहे त्यांना नेता करण्यासाठीचा हा जनादेश आहे. भाजपच्या तडजोडी करून नेतृत्वाला खालीवर करत उभं करण्यासाठीचा हा जनादेश नाही. आणि या जनादेशाचा अनादर भाजप करणार असेल, शिवसेना करणार असेल, अजित पवार करणार असतील तर त्यांच्यावर सुद्धा शब्दांचा प्रहार करावा लागेल, नाईलाजाने करावा लागेल, हे लक्षात ठेवायचं. या जनादेशाने जे सरकार स्थापन होईल ते सरकार लोकांच्या कल्याणासाठी असेल याचं भान भाजपने ठेवणं आवश्यक आहे. एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.